गुजरातमध्ये पावसानं घातलेल्या धुमाकुळाची. मुसळधार पावसामुळे गुजरातच्या अनेक शहरांमध्ये सध्या पूरस्थिती निर्माण झाली आहे. पावसामुळे पोलीस चौकी वाहून गेली आहे, तर मुसळधार पावसामुळे गुजरातमधला ब्रिज देखील कोसळला आहे. तर जामनगरमध्ये अनेक गाड्या पाण्याखाली गेल्या आहेत. पावसामुळे अनेकांच्या घरामध्ये देखील पाणी शिरलं आहे. मुसळधार पावसामुळे आठ जणांचा आत्तापर्यंत मृत्यू झाल्याची माहिती समोर येते आहे. तर आत्तापर्यंत तेवीस हजार आठशे एकाहत्तर लोकांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यात आलं आहे. गुजरातमधली ही परिस्थिती, अनेक शहरामध्ये सध्या पूरस्थिती निर्माण झालेली आहे आणि गेल्या काही तासामध्ये कमी वेळामध्ये अधिक पाऊस कोसळल्यामुळे गुजरातमधलं जनजीवन सध्या विस्कळीत झालं आहे. गुजरातच्या अनेक शहरांमध्ये सध्या पूरस्थिती निर्माण झाल्याचं चित्र आहे. गु-, मुसळधार पावसाने अनेकांचं स्थलांतर देखील करण्यात आलंय. तर आतापर्यंत आठ जणांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. पोलीस चौकी पाण्यात गेलेली आहे. पावसामुळं पूल कोसळल्याची घटना देखील घडलेली आहे. पावसामुळं सगळीकडे पाणीच पाणी झाल्याचं चित्र या व्हिज्युअल्समधून आपल्याला स्पष्टपणे दिसू शकतं. तर घरं आणि गाड्या देखील पाण्याखाली गेलेल्या आहेत. त्यामुळे गुजरातमध्ये पावसाने हाहाकार उडवून दिलेला आहे. कमी वेळामध्ये अधिक पाऊस झाल्यामुळे गुजरातमधलं जनजीवन अक्षरशः विस्कळीत झालेलं आहे.